Bhagavato arahato sammā sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppanna ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppanna ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppanna ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. सर्व प्रसंगी सगळ्या बुद्धांना, त्यांनी प्रसवलेल्या धम्माला आणि त्यांनी निर्माण केलेल्या संघाला, तीनही रत्न असे रत्न आहेत की ज्याला मोजण्यासाठी प्रमाण नाही, मोजपट्टी नाही, वस्तुमान नाही, वजन नाही. त्यामुळं अप्पमाणो बुद्धो, अप्पमाणो धम्मो, अप्पमाणो संघो असं म्हटलं गेलं. प्रमाण नाहीये, मोजपट्टी नाहीये, हे असे तीन रत्न आहेत. दुर्लभो बुद्धो उप्पादो इमस्मिन लोके, या लोकांमध्ये बुद्ध जर उत्पन्न झाले नाही तर हा मनुष्य जीवनातला अंधकार संपणार नाही. प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारा मार्ग खुलणार नाही.
आणि जे स्वप्रयत्नानं स्वयंबुद्ध बनतात त्यांचे कोणी गुरु नसतात, म्हणून त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतात. ते स्वयं बोधी ज्ञानाचा आविष्कार करतात. हे बोधी ज्ञान मिथ्या नाही, ते सम्यक आहे, म्हणून याला संबोधी ज्ञान असं म्हटलं जातं. या संबोधी ज्ञानाच्या आधारावर महाबोधी प्राप्त केली जाते. महाबोधी, महाबोधी म्हणजे काय? चैत्य वंदना करतो आपण त्यावेळेला तिथे महाबोधी हा शब्दप्रयोग त्यामध्ये आपल्याला आढळतो. भगवंतांच्या महापरिनिब्बाणानंतर जे ज्याला क्लेश धातू परिनिर्वाण म्हणतात, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णांचा मुळासकट नायनाट केल्यानंतर 46 वर्षावास तथागतांनी केले आणि हा धम्म प्रसवला, सांगत फिरले. त्यामुळे जे जे लोक गृह वा गृहत्यागी जो लोक आले हा धम्म धारण करून ते धम्म लाभी झाले. सर्वच प्रकारच्या दुःखातून सुटका करून त्यांनी अंततः निर्वाणाचा साक्षात्कार केला. जे जे लोक ज्यांचा ज्यांचा पुण्याचा साठा होता ते ते लाभान्वित झाले, सोतापन्न झाले, सकदागामी झाले, अनागामी झाले वा अर्हत्व प्राप्त झाले. तुम्ही आम्ही अजून तर आहोत ना. 14 ऑक्टोबर 56 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीवर हा नवा आयाम आपल्याला, जुना धम्म होता पण आपल्याला बुद्धाची ओळख बाबासाहेबांच्यामुळे. बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणतो, भावी बुद्ध म्हणतो. त्यामुळे ही विशाल दृष्टी ज्याला म्हणतो ना डॉमिनेशन नेचर, प्रभुत्वकारी स्वभावाचं व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे व्यक्तिमत्व बोधिसत्वाचं चित्त, याला महाकुशल चित्त असं म्हटलं जातं. महाकुशल चित्ताच्याच या प्रकटीकरणातनं बोधिसत्वाचा आविष्कार होत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण बोधिसत्व मानतो, जाणत नाही ना, की जाणण्याचं टावर अरहंतांकडे असतं, हे अरहंतांकडे असतं. म्हणून या अरहंत भिक्षूंकडून याची छडी देणार आहे, त्यांच्याकडून ही जाणकारी प्राप्त करून घेतली की आम्ही मानतोय बोधिसत्व, आम्हाला जाणता येत नाही, आम्ही कव्हरेजच्या बाहेर आहोत. कव्हरेजमध्ये कोण राहतात तर ते त्यांनी अर्हत्व प्राप्त करून काही अभिज्ञा प्राप्त केलेल्या असतात. त्यांना विचारलं बाबासाहेब खरंच बोधिसत्व होते? ते म्हणाले हो, आपण मानतो, जाणत नाही. ते खरंच बुद्ध बनणार आहेत का? हो. आता आपल्याला तो विश्वास नाही. संबोधी ज्ञानाच्या दृष्टीचं आकलन आपल्या बुद्धीच्या क्षेत्राच्या पलीकडचं आहे. हे लोकीय बुद्धी हिला मर्यादा आहेत, सीमा आहेत, पण प्रज्ञेला सीमा नसतात, म्हणून प्रज्ञा ती निर्वाणापर्यंत पोहोचवते.
बुद्ध धम्मंच संघं सुगत तनुभवा धातवो धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिदस पुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुद्धस्य बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दस बल तनुजं बोधी चेतियं नमामि. सगळ्या भगवान बुद्धांचे केस, लोम, नख, दात सगळे जे महाचैत्य उभारले आहेत त्यांना आपण वंदन करतो. चेतियं नमा वंदामी चेतियं सब्बं सब्बठाणेषु पतिठितं शारीरिक धातु महाबोधी. हा, शारीरिक धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं सदा. पहा, हा शब्द इथे आलेला आहे महाबोधी. म्हणून महाबोधी ज्या ठिकाणी हे बुद्धत्व प्राप्त करण्याचं ठिकाण ते महाबोधी. सम्यक संबुद्धांनी जी संबोधी ज्ञानाचा हा आविष्कार केला आणि जिथे सम्यक संबुद्धत्व प्राप्त केलं, म्हणून ते ठिकाणच महाबोधी ठिकाण आहे. भगवान बुद्धांच्या संपूर्ण 46 वर्षावासानंतर त्यांनी शरीर त्याग केल्यानंतर त्यांच्या शरीराच्या ज्या धातू, धम्म त्याला स्कंद म्हणतात, शरीराचे स्कंद ज्या वेगवेगळ्या अवयवाच्या वेगवेगळ्या धातू बनल्या आणि त्या धातू वेगवेगळ्या विहारांमध्ये प्रतिष्ठित केल्या गेल्या, महाचैत्य बांधले गेले. हे सगळेच महाचैत्य देखील महाबोधी आहेत. यांना महाबोधी बुद्धांनी स्वप्रयत्नांनी जे बोधी ज्ञानाचा आविष्कार केला, अनुसंधान केलं आणि हे बोधी प्राप्त केली. ती बोधी मिथ्या नाही, ती सम्यक आहे, म्हणून संबोधी. महाबोधी हे केवळ तथागतांच्या, ज्यांच्या मनुष्य आहेत पण ते आगळे वेगळे मनुष्य आहेत, 32 लक्षणं आणि 80 अनुव्यंजन त्यांच्या शरीरावर महापुरुषांची लक्षणं असतात, अनुलक्षणं असतात. त्यामुळे सम्यक संबोधी प्राप्त करण्याचं हे महत्वपूर्ण स्थान. दरवर्षी मी तर जात राहतो, तुम्ही कधी कधी येत राहता. मी दरवर्षी जातो आणि तिथे 7-7 दिवस सुत्त पठण करतो. कारण निसर्गाची, प्रकृतीची ती नाभी आहे, केंद्र आहे. निसर्गाचा सगळ्यात मोठा पॉवर आहे ना, हे बोधीचा पॉवर, ही महाबोधीचा पॉवर आहे ना, सगळ्यात मोठा पॉवर हे बोधी ज्ञानाचं सेंटर महाबोधी, म्हणजे ते बोधी वृक्ष आहे. इमे हे ते महाबोधी लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामी बोधी राजा नमस्कार. प्रत्यक्ष ज्या बोधी वृक्षाची भगवंतांनी कृतज्ञता व्यक्त केली, पूजा केली, ते बुद्धाचंच रूप म्हणून मानलं पाहिजे असा आग्रह कोण करायचे? अरहत भिक्षू करायचे. बोधी वृक्ष म्हणजे बुद्धाचंच रूप आहे. बुद्धाला पाहिलं काय तुम्ही? जाऊ दे, पाहून आले ना. ते एवढं पवित्र, निसर्गाचं सगळ्यात मोठं पवित्र ठिकाण म्हणजे हे महाबोधीचं हे ठिकाण. निसर्गाचं, केवळ या जगाचं नाही, पृथ्वीचंच नाही, ते जेवढे हे आज सगळी प्रकृती आहे, निसर्ग आहे, या निसर्गाचं हे केंद्र, बुद्ध उत्पत्तीचं स्थान.
पोहोचतील.
तरी मात्र त्यावर आक्रमण झाली की नाही? प्रतिक्रांती हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्तात प्रसवला. ते काय म्हणाले? बुद्ध धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद प्रतिक्रांती. बघा बाबासाहेब हे अक्षर आहेत ना, केवळ हे महाकुशल चित्त असतं बोधिसत्वाचं, त्यांच्या चित्तात नाही प्रकट झालं, दुसऱ्याच्या चित्तात नाही. त्यांच्या ह्या कसोटीचा अभ्यास ना 32 डिग्री धारण करणारा हा युग प्रवर्तक माणूस, त्याला भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ हे कळलं की श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती मधल्या इतिहासाची दरार, हा इतिहास आमचा पराभव झालेला आहे. आमचा पराभव झाल्यानंतरही ते जे बोधिवृक्ष आहे ना, ते बोधिवृक्ष हे जुनं नाही आहे. सम्राट अशोकांनी लावलेलं बोधिवृक्ष देखील तिथे तेही उसाचा रस टाकून टाकून उद्ध्वस्त केलं गेलं. हे जे बोधिवृक्ष आहे हे कनिंघम, अलेक्झांडर कनिंघमनी हे लावलेलं वृक्ष आहे. तो कुठल्या देशातला, पण त्यांची श्रद्धा कोणती? अलेक्झांडर कनिंगनी, आता माहिती आहे ते बामण सांगत होते हे पाच पांडव, कसले पाच पांडव आहेत तिथे खोलून पाहिलं, बंद करून टाकले होते. त्यांच्या डायरीचा उकल, डायरीत बघा अलेक्झांडर कनिंघमची जेव्हा प्रवेश करतायत आणि पाच बुद्ध सांगतायत, ते पाच बुद्ध या महाभद्र कल्पामध्ये कोणागमन, ककुसंध, काश्यप, सिद्धार्थ गौतम चौथे आणि येणारे आर्य मैत्रेय बुद्ध पाचवे. या पाच बुद्धांच्या त्या मूर्त्या आहेत. विकृतीकरण झाल्यावर कसं ते सांगतायत, तिथे स्तंभ होता, स्तंभ होता तो काळा, ती लिंपिट नाही आहे ती. जरा जी बोलले ते काल्पनिक, तिला काल्पनिक लिंपिट समजतात, कल्पना आहे ती. त्यामुळं हा स्तंभ होता. त्यामुळं ज्या स्तूपात अजूनही तुम्ही अनेक ठिकाणी पहा, हा लिंपिन म्हणजे स्तूप आहे आणि त्या स्तूपावर मूर्ती आहेत, त्या घासून घासून काढून टाकल्या. त्यामुळे हे स्तूपच आहेत. अलाहाबादच्या हायकोर्टाने त्या मशिदीविषयी निर्णय दिला. ज्ञानवापी 1250 नाव आहे बुद्धांचे, आणि ज्ञानवापी हा पाली शब्द आहे, बुद्धाचंच नाव आहे. ती मशीद नाही आणि मंदिर नाही आहे. तो जो लिंपिन म्हणतो ना तिथे, तो लिंपिन नाही आहे, स्तूप आहे. पुरातत्व खात्याकडे गेल्यानंतर लवकर ओळख होईल. जिथे जिथे खोदाल तिथे काय बुद्ध नाही तर काय दिसतो? कुठेही जा. आमची ती मैत्रीण डॉक्टर वीना जैन, टीचर पण आहेत पुरातत्व, दिल्लीत ती सगळी कमिटी ज्या वेळेला सोमनाथला गेली, सोमनाथच्या मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष स्वतः नरेंद्र मोदीजी, तिथे 3 मजली विहार खाली आहे, 3 मजली त्या डोंगराच्या. आता ते देणार आहेत का? अजिबात देणार नाहीये. डॉक्टर विलास खरातांनी केस दायर केली बरं का, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती, केस दायर केलेली आहे. आता सुप्रीम कोर्ट त्यांनी खरेदून टाकले, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात एवढी दिरंगाई होत आहे. माहिती आहे ना महाबोधी विहाराचे हाल काय झाले माहिती नाही. ही लढाई कुठपर्यंत जाणार आहे? आपल्याला वाटतं आता लढाई केली तर बरं, नाहीतरी काही नाही खरं असं वाटायला लागलं. म्हणजे हे प्रतिक्रांतीचा दौर. एकीकडे ब्राह्मण एवढे घाबरून आहेत, त्यांची सत्ता जी आली ती ईव्हीएमच्या बळावर आहे. 14 पासून आम्ही बोंबा ठोकतोय, ईव्हीएम हटाव संविधान बचाव म्हणून. सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना या सगळ्या राजकीय पक्षांनी साथ दिली नाही, खरं आहे. एक जन आंदोलन उभं होऊ शकलं नाही. ज्या आधारावर ईव्हीएम जर हटली असती, हा मुद्दा इथेच जुळलेला आहे. कुठेही तुम्ही बटन दाबली तरी चालली कमळाबाईवर, असं होतं ना. महाराष्ट्रातला आता कमीत कमी हायकोर्टात कमीत कमी रिझल्ट आला ते 75 लाख जी मतं सायंकाळी 6च्या नंतर पडली. याचं उत्तर निवडणूक आयोग काय देणार आहे? देऊच शकत नाही ना. म्हणून तो हिमालयात जाईन असं म्हणत होतो. देऊ शकणार नाही. कोण काय करणार आहे, तुम्ही काय करणार आहे सांगा ना. आता सगळे सगळे पुला घालून 10 नंबरच्या पुलाकडून पाणी वाहून गेलाय. इल्लिगली सरकार 10 वर्ष राज्य करत आहे. संविधानाच्या दायऱ्यात राहून मी मागच्या वर्षी जपानला जाऊन आलो, सायंटिस्ट लोकांची भेट घेऊन आले. पोरबाळा खेळतात ते ईव्हीएम मशीन माहितीये, खेळणं आहे खेळणं. या देशातला सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग हे काय सायंटिस्ट आहेत का? नाही ना. पण तरी आमच्यावर शेंडीवाल्यांनी, जानवाल्यांनी ईव्हीएम लादून आमच्या मूलभूत अधिकारांना हिरावून घेऊन कमळाबाईवर लाडकी बहीण पावली नाही बरं लोकांना. पैसे तर वाटले, पण लाडक्या बहिणीला विचारलं, लाडके तू बस नाही मत आम्ही तर आमच्यावरच दिलं. लाडकी बहीण नाही पावली, पण लाडक्या बहिणीच्या नावावर तुम्ही सगळे चूप राहिले की नाही? काय केलं ह्या 75 लाखाच्या मताचं केलं काय? अजूनही सत्तेवर आहेत ना. एखाद्याने या सरकारला गोळ्या घेतल्या आणि भराभर भराभर मारून टाकला, त्याला तुम्ही आतंकवादी म्हटलं. नाव संविधानाचं घेतायत आणि ईव्हीएम सारे सायंटिस्ट बोलतायत की ही मताचा हा संपूर्ण काळा बाजार करणारी एक मशीन आहे. स्वतः सायंटिस्ट म्हणतात, तरी देखील ईव्हीएम या देशातल्या लोकांवरती लादून आमच्या मूलभूत अधिकारांचं हनन करून ते सत्तेवर आले.
जेव्हा मी म्हणेल
की सत्ता बदलल्याशिवाय आता आमचे भूषण गवई सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, आता सुरुवातीला तोफ तर चालवावीच लागते. आता 6 महिने राहतील आणि 6 महिन्यात महाबोधी महाविहाराची निकाल लागेल, मला अजिबात गॅरंटी नाही आहे. त्यांच्या पटलावर जरी मुद्दा गेला तरी ते पोस्टपोन होईल, तारखावर तारखा येतील, तारखावर तारखा येतील आणि ते अशा रीतीनं सरकत सरकत चाललं जाईल. आपण मात्र आपली लढाई संपवू नये. आपण जसं आहे विनयाचार्य किंवा ते आपले लामाजी, आकाश लामा, आपल्यातल्या फुटी ते चव्हाट्यावर आणत आहेत, त्यांनी चव्हाट्यावर फुटी आपल्या आणल्या बरं का. संध्याकाळी बैठक झाली, त्या बैठकीत जरी सर हजर नव्हते तरी एकजुटीची बैठक झाली, अनाबाका झाल्या. हे मतभेदांचा मुद्दा काही शिल्लक उरलेला नाही. आता सगळ्या संयुक्त लढाई आता लढणार आहोत, हे लक्षात घ्या. सगळे संयुक्त आपल्याला जाणीवपूर्वक हा हल्ला आहे. जाणून बुजून केंद्र सरकारांनी, राज्य सरकारांनी संगनमत करून, राज्यपाल गेल्या वर्षी आला आणि तो काय बोलला माहिती आहे, विष्णूचा अवतार म्हणून सांगितला. अर्थात आमच्या मुस्लिम समुदायाने त्याला तो बहिष्कृतच करून टाकलाय, हद्दपार करून टाकलाय. त्या राज्यपालांना, राज्य हे कुठल्याही प्रोटोकॉलमध्ये नाही आहे. प्रत्यक्ष ते चित्रीकरण सगळ्या देशांनी, सगळ्या जगाने पाहिलं. भगवान बुद्धांच्या मूर्तीवर कपडा झाकून त्या स्तूपाला लिंट्री समजून त्या ब्राह्मणवाद्यांनी ब्राह्मणांना बोलावून संस्कृत मंत्रांचं उच्चारण केलं, त्याला समोर करून राज्यपाला. ही गैरकानूनी आहे, प्रोटोकॉल तोडणारी घटना आहे. माझ्यासारखा हायकोर्टाचा वकील असताना तिथे हायकोर्टाचा न्यायाधीश त्यांना तिथेच्या तिथेच पकडून बंद केलं असतं, फिट केलं असतं त्यांना, समजलं का? हा द्रोह आहे घटनेचं. हे 25वां कलम म्हणतं ना, तर हा एवढा द्रोह आहे. तुम्ही हे बुद्धिस्ट विहार आहे, हे लपून राहिले का? वर्ल्ड हेरिटेज सेंटर झालं, वर्ल्ड हेरिटेज सेंटर झालं. आणि एवढं हे सार्वजनिक पातळीवर एवढं मोठं राज्यपालाजवळ त्यांच्या हस्ते तुम्ही बुद्धाची पूजा न करता त्या लिनपीठ समजून काल्पनिक त्या लिनपिंडीची पूजा करता, हे एवढं जगाने पाहिलं ना, जग थुंकत आहे तुमच्यावर. त्यामुळे हे जाणीवपूर्वक केंद्र सरकार राज्य सरकार मिळून हे षडयंत्रकारी हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्याचा एक भाग म्हणून विनयाचार्यांवरती अशी केस टाकलेली आहे. समजलं? हे चाय सगळ्यांनाच एकेकांचे असेच लंबे लाट करतील आपल्याला. त्यामुळे या आंदोलनात जेवढे जेवढे सगळेच ग्रुप आहे, सगळ्या ग्रुपांनी एकत्र येऊन लढाई करावीच लागेल. सगळ्यांनी एकत्र येऊन लढाई करावी लागेल. तेव्हा त्यांची बिनशर्त सुटका व्हावी.
त्यांच्यावर खोट्या केसेस लादून त्यांना जमानत नाकारत आहेत. पहिल्यांदा तर कुठे ठेवलं हेच कळे ना, आता गयेच्या तुरुंगात आहेत पता लागलाय. त्यामुळे गयेच्या तुरुंगात आहेत ठेवलं, पण अजून जमानत नाही. जमानतीसाठी लोक जात आहेत, पण अजून सरकार जमानत देत नाही. बिनशर्त जमानत त्यांना द्यावी असं या संपूर्ण धरणे आंदोलनात हे कायमचं सुरू होणार आहे. इथे कायमचं जोपर्यंत महाबोधी महाविहार आपल्या हातात येत नाही, सोबतच ईव्हीएम हटाव आणि हे संविधान, कारण या संविधानाला उद्ध्वस्त करू पाहत आहेत, संविधानाला नष्ट करू पाहत आहेत. त्यामुळं या संविधानाला नष्ट करण्याचे जेवढे जेवढे सगळे षडयंत्रकारी त्यांचे संपूर्ण तंत्र आहेत ते सगळे हाणून पाडण्यासाठी आपल्याला आहे हे कायमचं आंदोलन आपल्याला आहे सुरूच ठेवावं लागेल महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी. एक नाही दोन नाही 13 खासदारांनी संसदेत प्रश्न उचलले, चर्चेवर आणलं का सरकार? मनात नाही ना. बरं, राज्य म्हणजे विधानसभेत देखील चर्चेला आणलं गेलं, 12 आमदारांनी उचललंय, पण अजून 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 मुख्यमंत्र्यांनी देखील चर्चेला आणलेलं नाही. याला काय म्हणायचं? त्यांच्या मनात द्यायचं नाही आहे. उलट पहा, बरं पुन्हा बोलला सुप्रीम कोर्टाच्या खन्नांनी सुप्रीम कोर्ट असताना बुलडोजर चालवू नये असं म्हटल्यानंतर देखील उत्तराखंडमध्ये मशीद तोडली गेली, 24-25च्या रात्री तोडली गेली, बेकायदेशीर तोडली गेली. सरकार स्वतः हे आतंकवादी म्हणता येणार नाही का? हे सरकार स्वतः आतंकवादी आहे. आता तर मानायला तयार नाहीत, माहिती आहे. आता मला नाही वाटत आता हा पावर भूषण गवई गाजवू शकेल. हे ते अजूनही म्हणतात की, कारण हे खरं आहे की संसदेमध्ये जो निर्णय मान्य होतो त्याला सुप्रीम कोर्टही धक्का देऊ शकणार अशा चर्चा चाललेल्या आहेत. पण हे खरं आहे की जर लोकसभेत, राज्यसभेत, संसदेत जर मूलभूत अधिकारांना गदा आणणारे जर निर्णय घेतले गेले असतील तर मात्र सुप्रीम कोर्टाचं लक्ष असतं. नव्हे, सुप्रीम कोर्टामध्ये एवढे पॉवर आहेत की जिथे मूलभूत अधिकारांना गदा आली असेल तर ते संसदेनं पारित केलेलं बिल देखील नकारू शकतंय. नके नव्हे, सरकार जर ऐकलं नाही ना, 6 महिने स्वतः मिलिटरीचा बॉस बनून हुकुमशाही म्हणजे हुकुम आपल्या हातात सत्ता घेऊन सरकारला बरतफ करून पुन्हा निवडणुका घोषित करू शकते. पुन्हा एवढं पॉवर आहे सुप्रीम कोर्टाला, हे लक्षात घ्या. संसदेपेक्षा संविधान श्रेष्ठ आहे, पण हे सुप्रीम कोर्टाने हे आपल्या हातात घेऊन जर केलं तर होऊ शकतं. पण हे भूषण गवईला एवढी ताकद येईल काय, हाच प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे 6 महिन्यापुरता हा पाहुणा म्हणून आहे. या 6 महिन्यात झालं तर झालं असं आशावादी आहोत आपण. पण 6 महिन्यात मला तर रंच मात्र एक एवढीशी काहीच नाही विश्वास, अजिबात विश्वास नाही. त्यामुळे हे तारखावर तारखा देतील. आता कशी 27 तारीख दिली, 27 तारीख दिली की नाही? 29 जुलै, 29 तारीख, 29 जुलै, त्याला अंतिम फैसला म्हणतायत. नाही नाही, ते पुन्हा लांबेल, 6 महिने अशीच रौनक चालत राहील. महाबोधी विहारासंबंधी सरकार वा सुप्रीम कोर्ट काही देईल या त्यावर अजिबात हे काही विश्वास ठेवू नका. हे आपलं आंदोलन निरंतर सुरू राहू दे असं आवाहन करतो. ज्या ठिकाणी ज्या उपासक उपासिकांवरती हे हल्ले झाले तिथले जे 4 भिक्षू आहेत म्हणतात, 4 भिक्षू नाही आहेत ते, ते त्यांचीच माणसं आहेत, ते चिवरधारी आहेत, त्यांची नोकरी करतायत, पगारी नोकर आहेत ते. त्यामुळं सगळी कमिटी त्यांच्या हातात आहे. त्यामुळं हा जो BTMCचा 49चा जो कायदा आहे तो रद्द केल्याशिवाय ते आपल्या हातात येणार नाही, हे पक्का आहे. सरकार बदलल्याशिवाय हे सरकार आणणार नाही. खोटी आश्वासनं देतील ते सगळे जुमलेबाजीच असेल हे लक्षात घ्यावं, एवढंच आवाहन करतो. आणि हे धरणं आंदोलन हे निरंतर सुरू ठेवावं असं परत एकदा आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.